आणि अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आपल्या सगळ्यांचा लाडका गणेशोत्सव याची धूम आता फक्त मुंबई पुणेमध्येच नाही तर अवघ्या महाराष्ट्रामध्ये. पण आता हीच धूम महाराष्ट्राच्या बाहेर जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा पोहोचली आहे. जम्मू काश्मीरमध्ये गणेशोत्सव साजरा करण्यासाठी भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचे स्वागताध्यक्ष पुनीत बालन यांच्या सहकार्यानं जम्मूमधल्या श्रीनगरमध्ये गणेशोत्सव साजरा करण्यासाठी आज एक मूर्ती प्रदान करण्यात आली. भाऊसाहेब रंगारी मंडळाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. जम्मू काश्मीरमध्ये गणेशोत्सव साजरा करण्याचं हे तिसरं वर्ष आहे. पुढच्या वर्षी उत्सव आणखी मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होईल. 5 ठिकाणी गणेशोत्सव पुढच्या वर्षी साजरा होणार असल्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा उत्साहाचं वातावरण आहे. आता फक्त मुंबई, पुणे आणि महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर काश्मीरमध्ये सुद्धा गणपती बाप्पाच्या उत्सवाची धूम पाहायला मिळणार आहे.
भगवान की मर्जी रहती है और उनका जब तक आदेश नहीं होता है शायद कभी हम कुछ नहीं कर पाते हैं। तो कहीं ना कहीं पुनीत जी के साथ उस दिन वो डिस्कशन शुरू हुआ, वो बात शुरू हुई और आज तीसरा साल हमारा है इस एसोसिएशन का, जहां पुणे से हम हर साल गणपति जी को यहाँ से लेके जाते हैं, वहाँ पे इसकी स्थापना होती है, फिर उसके बाद उसका विसर्जन होता है। लेकिन मैं समझता हूँ शायद शब्दों में इस चीज़ को बताना मुश्किल है, नामुमकिन है।
1989 नंतर मिलिटन्सी जेव्हा पीकवर होती तर सार्वजनिक पद्धतीत गणेशोत्सव कधी साजरा नाही झाला. तर 2023ला पहिल्यांदा आपण 34 वर्षानंतर पुण्याचे ही सारखी मंडळ एकत्र येऊन आपले पुण्याचे ग्रामदैवत कसबा गणपतीची प्रतिकृती मूर्ती देऊन लाल चौकचं गणपती मंदिरमध्ये आपण साजरा केला.